श्री swami samarth. भक्तांनो, तुमचं आपल्या swami samarth Marathi या चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक आभार. तर चॅनलवर कोणी नवीन असेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री swami samarth लिहा. स्वामींनी आज तुमची निवड केली आहे. आज संदेश टाळण्यासाठी आज स्वामी म्हणत आहे, आज संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण या संदेशामध्ये तुमचं आयुष्य बदलण्याची शक्ती आहे. दुर्लक्ष करू नको बाळा, तू आमचा भक्ताई सेवेकरी आहे आणि सेवेकरी असूनही अंधश्रद्धेला का बळी पडतो? हीच आहे का आमची शिकवण? अरे अशा मूर्खाच्या नादी लागून स्वतःची कर्मगती खराब करू नकोस, अंधश्रद्धा बाळगू नकोस. आमची निर्गुण निराकार रूप आजी भक्ती कर आणि तुझे कल्याण होईल. लक्षात ठेवा, स्वतःला कधी एकटं समजू नको. आम्ही कायम तुझ्यासोबत आहे, आमच्यावर विश्वास ठेव. तुमचा स्वामी माऊलीवर विश्वास असेल तर असल्यास आत्ताच कमेंटमध्ये श्री swami samarth लिहा. स्वामी माऊली माझा तुमच्यावर विश्वास आहे असे टाईप करा. स्वामी कृपा कायम तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर राहील. अरे बाबा, असे संकटांना प्रसंगांना तू दुःखातून कसं चालेल? अरे तुझ्यावर अनेक जण अवलंबून आहे, ते तुझ्याकडे आशेने बघत आहे, त्यासाठी तू एकमात्र पर्याय आहे. अरे माझी एवढी गंभीर साथ असताना कशाला डगमगता? हे फूल बघ, घे माझे नावावर माझी सेवा आणि लाग कामाला, तुला कोणतीही अडचण येणार नाही. स्वामी भक्तांना स्वामी सर्व भक्तिमान असे विश्व व मालक आहेत. अवधूत म्हणजे सर्वांचे संन्यासी आणि परमहंस झालेले स्वामी संयम आणि अव्यक्त आहोत. त्यांना कुल जात धर्म पंथ संप्रदाय नाही. त्यांची समर्थता अनुपम आहे. सर्व देवता आणि ऋषी सिद्धी स्वामीजी पूजा करतात. त्यांना काम क्रोध विचार असले विकार नाही. इतरांचे मन जिंकून जिंकून जा, हेच खऱ्या सत्य. बाकी सत्ता, संपत्ती, पैसा काही बरोबर येत नाही. आपण गोरकरी पडलेले निराधार अनाथ आजी केलेली सेवा अंतिम यश ठेवते. बाळा, हा संदेश शेवटपर्यंत झुको ना. हे ओळखायचं असेल ना तर तुझ्यावर एखादा वाईट प्रसंग, संकट एवढे आणि तू ज्यांना आपले मानतो, आदर करतो, विश्वास ठेवतो, प्रेम करतो, तुझे माझे मिळवतो, त्यांना सांगून मग ते सुद्धा त्या प्रसंगात तुला आधार साथ न देता काढतील, संपर्क कमी करते. त्यामुळे फक्त माझ्या नामासा मला हाक मारली, मी आलोच लगेच तुझ्यासाठी. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे कायम लक्षात ठेवा. प्रत्येकाचं प्रारब्ध संचित असतं, त्यानुसार कर्म करीत असतो माणूस. तुमच्यासोबत खूप वेळ असं काही घडत ज्यांचा तुम्ही विचारसुद्धा केलेला नसतो. प्रत्येक गोष्टीला विशिष्ट कारणागस एक वेळ अशी येते, आयुष्याचे मध्य असते, आधी खूप काही झाले असते, खूप काही घडून गेलेले असते. आता मात्र पुढे जाण्याची तयारी पक्की झाली आहे. तुला दोन रस्ते दिसत आहे, एक या आधीचा आणि दुसरा म्हणजे नवीन आयुष्याचा. तुझ्यापेक्षा मी जाणतो की तू किती तन्मन लावून वर पोचला आहे. मग मागे वळून पाहण्याची वेळ आली. लोक काय म्हणतील यापेक्षा मला काय पाहिजे ते ठरव. तो सरळ मार्ग निवडला आहे, पण इथं पोचण्यासाठी वाट बिकट होती तुझी. यापुढे तुझा हात ही धरला आहे, कारण तो सच्चाई ते नितळ पारदर्शी भावना समाजात म्हणून सांगतो. इतर काही विचार करतात या गुंतून राहण्यापेक्षा माझ्यासमोर उभा राहून डोळ्यात डोळे घालून उत्तर मिळेल. गोड वाटेल आता कसंही, पण स्वतःवर विश्वास आणि तुझी साधना तुला पुढे नेण्यासाठी कामी येणार आहे. चमत्कार हा शब्द वाचला असेल तर आता तो अनुभव आयुष्यात असे घडू शकते की ती तुम्हाला सुद्धा कळू शकणार नाही. श्री swami samarth.